कुस्तीचं मैदान असो की बाहेर, या ना त्या कारणामुळे कायम चर्चेत राहणारा महाराष्ट्राचा स्टार कुस्तीपटू सिकंदर शेखला पंजाबमध्ये अटक करण्यात आली होती. मोहाली इथे CIA पथकानं सिकंदर शेख याला पापला गुर्जर टोळीसाठी काम करणाऱ्या 4 शस्त्र तस्करांसह अटक केली होती. या घटनेमुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. अखेरीस या प्रकरणात सिकंदर शेखला 3 दिवसांमध्ये जामीन मिळाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मागील महिन्यात 30 ऑक्टोबर रोजी सिकंदर शेखला पंजाबमध्ये अटक करण्यात आली होती. सिकंदर शेख हा महाराष्ट्राचा प्रसिद्ध कुस्तीपटू, रुस्तम ए हिंद, महाराष्ट्र केसरी अशी सिकंदरची ओळख होती. त्याला विमानतळावरून पंजाब पोलिसांनी अटक केली होती. दरम्यान सिकंदर शेखला अटक झाल्यामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. सिकंदरच्या कुटुंबियांनी सगळे आरोप फेटाळले होते. सिकंदरच्या सुटकेसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुढाकार घेतला होता. सिकंदर शेख याला न्याय मिळण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे यांनी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांना फोन केला होता. सिकंदर शेख अटकेप्रकरणी योग्य माहितीसह उत्तर देण्याचं आश्वासन पंजाब मुख्यमंत्र्यांनी सुप्रिया सुळेंना दिलं होतं. भगवंत मान यांनी या प्रकरणाची दखल घेतली होती. अखेरीस अटकेच्या चौथ्या दिवशी सिकंदर शेखला जामीन मंजूर झाला आहे.